अहो त्या एवढ्या दहा बारा पुरी मला म्हटलं कोण कॅमेरा आळ्या आहेत आणि तुम्ही म्हणता का आळे नाहीये सर मी काहीच बोलू शकत नाही जे बोलायचं होतं त्या दिवशी बोलले सर परवाची गोष्ट तीस तारखेची झाली आज आज त्याच्यावर तुमचा कोणाच्या काय देता वरिष्ठ कार्यालया मी एकटीनेच नाही दिला सगळ्या शाळाने दिलेलं आहे सर चुकीचं चुकीचं नाहीये होता तो दिला होता जे तुम्हाला बोलले अहवाल दिले काहीच बोलणार नाही मला प्रश्न विचारू नका प्लीज त्या दिवसाबद्दल मी काहीच बोलणार नाही तुमचं काय म्हणणं आहे कसं काही नाही त्याच्यावर नाही मी भाष्य करू मग तुम्ही गुन्हा दाखल करा हिरावत बाहेर आहे ना दुकानामध्ये हिरायला इथं शंभर आंतर दुकान नाही पाहिजे मी वरिष्ठांना कळवलंय किंवा इथं अनादित पण कारण ही जागा इतर शासनाची आहे इथे ही दुकानं कशी उभारली जातात इथे नाही त्या गोष्टी कशा मिळतात याच्या संदर्भात तुम्ही वरिष्ठांना कळवलंय का वरिष्ठांनी कळवलेलं आहे वरिष्ठांनी तुम्हाला पत्र पण काढलेले कायदेशीर गुन्हा दाखल करा तुम्ही गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं मॅडम याआधी तुम्हाला, तुम्हाला पत्र आहे की नाही पत्र आहे मग तुम्ही गुन्हा दाखल केला पाहिजे मॅडम त्यांच्या आधी तुम्ही होते तेव्हा सुद्धा तुम्हाला पत्र होतं भोजने सरांच्या आधी तुम्ही तिथं चार्ज होता तेव्हा तुम्हाला पत्र काढलं होतं बे कायदेशीर दुकानांवरती काय गुन्हे दाखल करा तुम्ही का केले नाही गुन्हे दाखल उद्या मुलांच्या जीवाला काय झालं त्याला जबाबदार कोण तुम्हाल आज आज मुटके पडले आपण त्याचा विषय असा आहे मी मला माहिती मिळालेली आहे का जेव्हा ह्या आळया निघाल्या तेव्हा वरिष्ठ कार्यालयाने पत्र यांना केला पत्र व्यवहार की बाबा काय अहवाल तो सादर करा तर जवळजवळ एकोणीस शाळांपैकी दहा पेक्षा जास्त मुख्याध्यापकांनी आळ्या आहेत असा अहवाल पाठवला कार्यालयाला

या शाळेमध्ये आळ्या आम्ही बघितल्या बाकीच्या मुख्याध्यापकांनी आळ्या आहेत असं सांगितलं सेंट्रल किचन वाण्यानी सांगितलं आळ्या आहेत सांगितलं आणि तुम्ही म्हणता का अव्वल आणून दाखवा आमच्या समोर ऐकायचं नका देऊ ना माझं मी काय विचारते तुम्ही नका ना बोलू असं मी तुमचं तोंड गप्पच केलेलं आहे आता विषय असा आहे का जर आळ्या नव्हत्या तुम्ही म्हणता जेवण रिटर्न का पाठवलं पाठवलं नव्हतं इथंच ते ओतून दिले ओतून दिलं काय दिलं मग आता आळ्या सदृश्य तुम्ही म्हटले म्हणून ते म्हटलं नको कदाचित असल्या तर नको त्रास व्हायला मुलींना म्हणून दिलं होतं म्हणजे हे तुमचं काय बोलत तुमच्या लक्षात येते का सर प्लीज तुम्ही त्याच्यावर म्हणजे प... आळ्या सदृश्य का मग फेकून काय दिलं त्या दिवशीचा विषय झाला त्या दिवशी मी बोललेली आहे आज मी पुन्हा त्याच्यावर भाष्य द्या चांगली गोष्ट आहे तुम्हाला उत्तर द्यावं आमची अशी शक्ती नाही पण प्रश्न विचारायचा आमचा आधी प्रश्न विचारणार आणि तुम्ही उत्तर मागणार तुम्ही देऊ नका उत्तर ना मी काय म्हणतोय का त्यावेळी तुम्ही काय केलं का ते जेवण फेकून दिलं का दिलं तर तुम्ही म्हणताय का त्याच्यामध्ये आळ्या सदृश्य होत मग आपल्या काय चौकशी मध्ये होत्या मी सर तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते की मी त्या दिवशी बोलले मी आज त्याच्यावर काहीच भाष्य करणार नाही मी रिपोर्ट वरिष्ठांना केलेला आहे काय केलं आपण ती कशाला मी कशाला सांगू सर तुम्हाला का म्हणजे हे काही कुत्री मांजरे ती नाही वरिष्ठांना कळवलेलं आहे ते निर्णय घेतील सर काय कळवलं तुम्ही काय कळवलं ते आहे माझ्या निवेदनात आहे काय ते तुमच्या घरामध्ये काय दिलं ते विचारत आम्ही या आदिवासींच्या मुलांचं विचारतो तुम्हाला इतर काय बोलायचं त्या विषयात सोडून तर बोला नाही तर मी नाही बोलू शकत नाही आळेस दृश्य बोलले होते काय दिलं जेवण आणि नंतर म्हणले आळी असं बोलले होते व्हिडिओ आहे तुम्ही हो। हो जे कुठून आणलेलं होतं ते तुमच्या मोबाईल मध्ये दाखवलेलं जाऊ करायचं गुटका इथं खाऊन टाकलेलं आहे ठुकलाय एकच नाही पक्के गेट पर्यंत तुमचे खोल्यांपर्यंत कुटकाही मी आता जाऊन आलो त्या मुलींची सगळ्यांची बाईट घेऊन आलो